तर मित्रांनो, आपण यूट्यूबवरती एक नवीन व्हिडिओ बघत आहोत chhava two. तर खरंच हा मूवी पुन्हा येणार आहे का? एक नवीन ॲक्टर आणि नवीन ह्या याच्यामध्ये सगळे पात्र असेल का? तर chhava two movie कदाचित येऊ शकतो, रिलीज होऊ शकतो, कारण की यात हाफ स्टोरी दाखवलेली आहे. पुढे यानंतर काय घडतं संभाजी महाराजांसोबत तेही खूप बाकी आहे. त्यामुळे कदाचित chhava movie दोन हजार सव्वीसमध्ये रिलीज होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. परंतु याचे आधीच व्हिडिओ अपलोड आपण यूट्यूबला बघत आहोत की chhava two movie release होणार आहे, अशा प्रकारे आपण बघत आहोत. तर याची शक्यताही असू शकते, छावा टूमध्ये नवीन ॲक्टर असू शकता आणि chhava two movie release झाला तर खूपच छान होईल. म्हणजे आपल्या संभाजी महाराजांचा काय इतिहास होता आणि पुढे काय घडलं त्यानंतर याची सगळी डिटेल्स याद्वारे माहीत होईल आणि इतिहासामध्ये काय काय घडलं पुढे याची कल्पना पब्लिकला येऊन जाईल. सो छावा मूवी येण्याची शक्यता खरंच आहे आणि येऊही शकतो, पण हा मूवी आता नाही तर दोन हजार सव्वीसमध्ये एक वर्षानंतर. आत्ता सध्या तर बोलता छावा मूवी येणार आहे, पण याचे शूट वगैरे चालू आहे की हे कोणालाही माहीत नाही. तर येण्याची शक्यता तर आहेच आहे, पण छावा मूवी आला तर खूपच छान होईल, कारण की पुढची जी स्टोरी आहे ती स्टोरी छोट्या मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत पुढे काय इतिहास घडला संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, सगळ्या इतिहासाबद्दल डिटेल देणारा हा मूवी शक्यतो असेल. सो मूवी येईल की नाही हे परंतु फिक्स माहीत नाही, पण आला तर खूपच छान होईल. दोन हजार सव्वीसला बोलता की हा मूवी येऊ शकतो, त्याचे खूप चान्सेस आहे आणि येऊही शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढं सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि छावा वन छावा मूवीबद्दल तुम्हाला जर डिटेल्स पाहिजे असेल तर मी बो भरपूर सारे व्हिडिओ बनवले आहे. तुम्ही कोणताही व्हिडिओ ओपन करून संभाजी महाराजांबद्दल डिटेल्स, कवी कलशबद्दल डिटेल्स आणि त्यांच्या त्यांची मुलगी भवानीबाई आणि त्यांचा मुलगा शाहू यांच्याबद्दल मी भरपूर सारी डिटेल्स आणि व्हिडिओ बनवले आहे. तुम्ही एकदा चॅनल ओपन करून बघू शकता व्हिडिओज आणि व्हिडिओ बघून व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching.